कुणाचं आहे ते ग? हं श्रीशा, कुणाचं आहे? कुणाचं आहे टोपडं? कुणाचं आहे? हा बाबू, फाडायचे फाडायचे लय बांधायले तुला, फाडायचे. हा चांगलं नाही, दुसरं आणायचं, दुसरं आणायचं, हा दुसरं आणायचं. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ ना, इकडे बघ. हे देतो पप्पा म्हण बरं, हं? म्हण बरं पप्पा, पप्पा म्हण बरं, म्हण मग, मग देतो हे, हे देतो मग तुला पप्पा. मग दुसरं नवीन घेऊन देतो तुला, नवीन असलं नवीन घेऊन देतो हे. पप्पा म्हण बरं, म्हण ना मग, अ, म्हण की पप्पा पप्पा
श्रीशा उठ ग.
पप्पा
मसडे उठ.
पप्पा
ऐकू येतंय का ग तुला?
ऐ पप्पा ऐ पप्पा नाही बोलायचं मला. राहू दे थांब. राहू दे मला तर. राहू राहू दे मला तर.
बरं मला.
बाबू हाणलं, हाणलं का? काय ग म्हणाव, आ आम्हाला लहान आहे म्हणून मारायला का म्हणाव, मोठ्या झाल्यावर मी बी मारीन म्हणाव.
हा, जमलं का तुला? होय का? पाणी आणत नाही, काय आणत नाही, हटकानी एवढी मोठी काय नशिबाला.
बाबू
पाणी आणू वाटत नाही नुसतं.
गप कळतं का?
अगं बाई, का आणायचंय पाणी? का नुसतं बसून बसावं तुला कवर बी? अगं सहा महिने झाले की.
हान तिला, हान बाळा, हान तिला, हान. बप बप म्हणाव, बप म्हणाव,
लय आहेस की.
बप बप म्हणाव, बप बप म्हणाव, बप बप म्हणाव.
हो.
आता मी मोठे झाल्यावर लय मारीन म्हणाव. हं, बप म्हणाव
हा, आण जा पाणी.
तेव्हा
पाणी आलं काय होतंय? एवढी मोठी हटगाणी आहेस की. हो, गाड्यासारखा गडी असून बसतीस की घरात घरगुशावानी बांगड्या भरल्या आणि.
बप म्हणाव,
हो, आणत नाही का तुला पाणी?
बप म्हणाव, बप बप म्हणाव, बप म्हणाव.
काय काम करू वाटत नाही.
मारायली नग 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 तिकडे नको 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 नको. मारतीया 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 मारतीया.